14,000 kilometre चाललेली, सर्वात टॉप एंड, 4.5 लाखात 50,000 फक्त किलोमीटर चाललेली आहे. सर, 2024ची Scorpio N Z8L manual.
Scorpio N. 50,000 रुपये रिटर्न देणार का?
<laughs> रिटर्न देऊ.
चाल. त्यानंतर थोड्याशा SUV सेगमेंटच्या गाड्या व्हिडिओच्या आम्ही आधी तुम्हाला मी सांगितलं होतं. तर हॅरियर सर.
सर, 2020ची पॅनोरॉमिक सनरूफ डार्क एडिशन, सर्वात टॉप एंड डिझेल मॅन्युअल गाडी. फक्त आणि फक्त 12.5 लाख.
12.5 लाखामध्ये, क्या बात आहे, जबरदस्त प्राइसिंग. 12 लाख रुपये लोन होऊन जाईल.
यस, 12 लाख नाही, 13 लाख पण होऊन जाईल.
ओके, 50,000 रुपये रिटर्न देणार का?
<laughs> रिटर्न देऊ.
चालते, चला.
हा.
पुढची स्कॉर्पिओ एन.
सर, 2024ची Scorpio N Z8L manual.
2024ची.
Yes, 24ची गाडी आहे. स्कॉर्पिओ N Z8L variant आहे. फक्त आणि फक्त 21.5 लाखाला गाडी देतोय सर आपण.
21.5 लाख रुपये.
Yes sir.
आणि two wheel drive?
Two wheel drive, yes.
Manual, automatic?
Manual, top end, Z8L.
Okay, Z8L.
Four wheel, 4x2 मधली टॉप एंड गाडी.
ओके, चालते. त्यानंतर पुढची क्रिस्टा.
सर्वात महत्वाचं म्हणजे सर, परत सर्वात जास्त डिमांड असणारी 2.8 Z automatic diesel top end Innova Crysta, 2017ची गाडी सर, फक्त 60,000 चाललेली, महिंद्रा first choice certified used car आहे. फक्त आणि फक्त 20,51,000 आपल्या फॅमिली मेंबर.
20,51,000मध्ये डिझेल ऑटोमॅटिक आहे बरं का. डिझेल ऑटोमॅटिक आता सध्या इनोवा क्रिस्टा तर भेटतच नाही.
मिळतच नाही. त्याच्यातलाही टॉप वेरियंट आहे झेड.
ओके, पुढची इनोवा क्रिस्टा.
सर, 2021ची जी मॉडेल इनोवा आहे, चॉईस नंबरमध्ये गाडी आहे, जी मॅन्युअल गाडी आहे, महिंद्रा first choice certified used car आहे, फक्त आणि फक्त 19,91,000.
चला, 19,91,000मध्ये. पुढची BS series register.
Sir, MG Hector आज आपल्या फॅमिली मेंबरसाठी 2023ची गाडी आहे. फक्त 18,000 चाललेली, company warranty guarantee, three servicing बाकी असणारी गाडी आहे. फक्त आणि फक्त 19.5 लाखात सर 2023ची सॅव्ही प्रो टॉप एंड गाडी देतो आपण.
Petrol, diesel?
Petrol.
Petrol engine.
Automatic petrol top end Savvy Pro variant.
Okay, Savvy Pro variant आहे. पॅनॉरमिक सनरूफ तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातो. पुढची XUV 500.
sir, डिझेलमध्ये सनरूफ मॅन्युअल 2018ची XUV 500 आपल्या फॅमिली मेंबरसाठी फक्त आणि फक्त 10,51,000 रुपये.
चला, 10,51,000 विथ सनरूफ गाडी तुम्हाला ही भेटणार आहे. पुढची Ertiga.
Sir, most demanding seven seater MPV बोलता येईल. 2020ची VXI CNG Ertiga.
Company fitted.
Company fitted CNG असणारी गाडी आहे सर. आपल्या फॅमिली मेंबरसाठी फायनल 9,41,000 रुपये.
9,41,000.
Yes sir.
क्या बात आहे, 9,41,000, कंपनी फिटेड CNG Ertiga आहे. कंडिशन तुम्ही पाहू शकता. पुढची इनोवा.
चॉईस नंबरमध्ये 2015ची इनोवा आपल्या फॅमिली मेंबरसाठी आणलेली सर. जी मॉडेल आहे, ॲडिशनल ॲक्सेसरीज बसवलेल्या आहेत, alloy wheels, touch screen, music system वगैरे. फक्त आणि फक्त 7,71,000 रुपये.
7,71,000.
Yes sir.
क्या बात आहे. इनोवा कंडिशन तुम्ही पाहू शकता. X1.
Sir, 5.5 लाख, 5,21,000त प्रीमियम गाडीचं स्वप्न, 2012ची डॉक्टरांची BMW X1 आज आपल्या फॅमिली मेंबरसाठी.
MH 14 passing.
MH 14 passing, Diesel automatic.
diesel automatic मध्ये असणार. Okay, पुढची डिझायर.
डिझायर सर, परत सर्वात जास्त डिमांड असणारी सेडान गाडी आहे सर. डिझायर ZDI plus, सर्वात टॉप एंड, 2018ची गाडी आज आपल्या फॅमिली मेंबरसाठी फक्त आणि फक्त 7.5 लाख रुपये.
7.5 लाख रुपये, मॅन्युअल मध्ये असणार.
Manual, diesel, ZDI plus, top end.
Okay, Rapid.
Rapid automatic मध्ये आहे सर. परत नंबर बघा, VIP नंबरमध्ये गाडी आहे, 200 नंबर आहे. 2016ची रॅपिड आहे सर, डिझेल ऑटोमॅटिक, फक्त आणि फक्त 5,51,000 रुपये.
5,51,000मध्ये. ओके, पुढची वेंटो.
वेंटो ऑटोमॅटिक पेट्रोल, 2016ची गाडी आणलेली आहे सर आपल्या फॅमिली मेंबरसाठी फक्त आणि फक्त 5.25 लाखात top end Vento petrol automatic.
5.25 लाखामध्ये. पुढची होंडा सिटी.
सर, 2019ची सनरूफ होंडा सिटी आहे, मॅन्युअल पेट्रोल टॉप एंड, 2019ची, फक्त 50,000 चाललेली गाडी, फक्त आणि फक्त 8.5 लाखात आपल्या फॅमिली मेंबरसाठी असणार आहे.
8.5 लाखामध्ये, पेट्रोल इंजिन मध्ये.
Yes sir.
पुढची निसान सनी.
मोस्ट स्पेसियस सेडान बोलता येईल, निसान सनी, 2016ची गाडी आहे सर. जसं तुम्ही बघू शकताय, फक्त 50,000 चाललेली डिझेल गाडी आपल्या फॅमिली मेंबरसाठी फक्त आणि फक्त 4,91,000.
4,91,000मध्ये सनी आहे. स्पेशियस तुम्हाला आहे ना इंटिरियर, बूट स्पेस, सगळ्या गोष्टी एकदम जबरदस्त आहे. पुढची इटिऑस.
सर, 2014ची Etios V model top end petrol गाडी आज आपल्या फॅमिली मेंबरसाठी फक्त आणि फक्त 4,11,000त, व्ही मॉडेल, 2014ची इटिओस सर.
14ची Etios. Okay, espresso.
Sir, espresso automatic गाडी आहे. ज्यांना छोटी गाडी ऑटोमॅटिक हवी आहे त्यांच्यासाठी petrol automatic VXI plus automatic गाडी आहे, 30,000 चाललेली, फक्त आणि फक्त 4,11,000.
4,11,000मध्ये, ऑटोमॅटिक गिअर बॉक्स आहे. तर मित्रांनो, आता प्रीमियम गाडी घ्यायची आहे पण बजेट कमी आहे, काळजी करू नका. आपले राकेश सर त्या बजेटमध्ये प्रीमियम गाडी देणार.
येस सर. सर, 35 लाखाची मजा जर 11 लाखात घ्यायची असेल तर 2016ची Skoda super petrol automatic first owner गाडी आहे. आपल्या फॅमिली मेंबरसाठी 11 लाखाला फायनल गाडी देईल.
11 लाख रुपये, पेट्रोल ऑटोमॅटिक विथ सनरूफ तुम्हाला मिळणार आहे. भरपूर फीचर आहे बरं का. म्हणजे जे आजच्या गाड्यांमध्ये फीचर येतात ना, त्याच्यापेक्षा सुद्धा एक सेगमेंटवरचे फीचर तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातात. त्यानंतर आणलेली आहे सरांनी ऑडीची A6, सरांनी इन केलेली आहे.
येस सर. 2014चीच ऑडी A6 diesel premium गाडी आज आपल्यासाठी फक्त आणि फक्त 11 लाखात पुणे नंबरमध्ये गाडी देतो.
ओके, लोन किती होऊन जाईल?
लोन 100% लोन करून देतो.
100% लोन होऊन जाईल. चला, त्यानंतर एक अशी गाडी ज्यांना कोणाला पण SUV feel पाहिजे, पण कॉम्पॅक्ट गाडी पाहिजे, ग्राउंड क्लिअरन्स चांगला पाहिजे, परफॉर्मन्स चांगला पाहिजे. अजून काय बोलायचं?
Yes सर, सहा एअरबॅग, बटन स्टार्ट, सर्वात टॉप एंड.
ओके,
आणि ज्यावेळेस फोर्ड इंडियामध्ये होतं सर, त्यावेळेस मोस्ट डिमांडेबल हॅचबॅक होती.
बरोबर.
11 लाख समथिंग, 12 लाख समथिंग ह्या गाडीची, नवीन गाडीची प्राइस होती. आज 50% किमतीत आपल्याकडे डिझेलमध्ये ही गाडी उपलब्ध करून देते.
बर,
बटन स्टार्ट, सहा एअरबॅग, 2021 डिसेंबरची गाडी, फोर्ड फ्री स्टाईल,
एकदम लास्ट लॉटची गाडी म्हणजे ज्यावेळेस.
लास्ट स्लॉटची गाडी आहे.
ओके,
2021 डिसेंबरची गाडी आहे.
Best price?
Best price आपल्या फॅमिलीसाठी 6,11,000 फायनल सर.
ओके, 6,11,000.
तुमचं नाव सांगितलं, थोडंफार आणखी मान सन्मान ठेवू.
ओके, त्यानंतर मित्रांनो पुढच्या काही बजेटमधल्या ज्या गाड्या आहेत त्या राकेश सरांनी इन केलेल्या आहेत. तर पहिले गाडीचे काय डिटेल्स आहे?
सर, तुमची ज्या मागच्या वेळेस तुम्ही बोलले होते की लो बजेटमध्ये गाड्या पण उपलब्ध करून द्या, तर ऑटोमॅटिक निसान मायक्रा 2017 फक्त आणि फक्त 3.71.
Okay, 3,71,000, petrol इंजिनमध्ये असणार.
Yes sir, petrol engine, automatic CVT, top end.
Okay, CVT gear box या गाडीमध्ये यूज झालेला आहे बरं का. सो जो ओव्हरऑल एक्सपिरियन्स आहे ऑटोमॅटिक गिअर बॉक्स तो तुम्हाला नक्कीच चांगला भेटतो. पुढची 7 सीटर, क्या बात आहे.
सर, 5 लाखाच्या आत, 4.5 लाखाच्या आत जर 7 सीटर पाहिजे असेल तर डिझेल, सर्वात top end, with airbag, cruise control, diesel, 7 seater Lodgy रेनॉल्टची गाडी, डस्टरचं इंजिन असणारी गाडी, फक्त आणि फक्त 4.5 लाख रुपये, टॉप एंड.
ओके, 4.5 लाख रुपये, टॉप वेरियंट असणार आहे. गाडी जर पाहिली तर 7 सीटर एकदम स्पेशियस गाडी आहे.
तर ॲक्च्युअल बघितलं तर फॉर्च्युनर सारखी गाडी, पण फॉर्च्युनरपेक्षा जास्त फीचर्स असणारी गाडी आणि ती पण फक्त आणि फक्त 4.5 लाखात 50,000 फक्त किलोमीटर चाललेली आहे.
बर बर, क्या बात आहे.
4.5 लाखात 50,000 किलोमीटर चाललेली महिंद्राची रेक्स्टॉन,
रेक्स्टन सनरूफ देखील तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातो. सो एकदम क्लास गाडी आहे. MH 12 पासिंगमध्ये, मॅन्युअलमध्ये.
manual गाडी आहे.
ओके, पुढची अल्ट्रोज.
सर, 14,000 किलोमीटर चाललेली सर्वात टॉप एंड अल्ट्रॉस 2022ची, फक्त आणि फक्त 8,51,000 रुपये.
ओके, चला 8,51,000मध्ये DCA automatic gear box आहे.
सर, फक्त आणि फक्त 30,000 चाललेली 2019ची NRG top end XZ model Tiago, फक्त आणि फक्त 4,91,000 रुपये.
चला 4,91,000, पेट्रोल मॅन्युअलमध्ये असणार आहे.
Yes sir.
Volkswagen येत आहे शुभम, काय डिटेल आहे?
2012ची सर, 12ची सेकंड ओनर, टॉप एंड व्हेरियंट आहे आणि गाडीसाठी आपली ऑफर असणार, गाडीसाठी आपण ऑफर कोट केलेली आहे 4,51,000, 4,25,000ला आपण गाडी देऊ.
बरं, ओके, देऊन टाकू. तर मित्रांनो जस्ट एक गाडी इन झालेली आहे. सर म्हटलं की जे पण आपले व्यवसाय करणार आहेत त्यांच्यासाठी लो बजेटमध्ये गाडी आणलेली आहे.
लो बजेटमध्ये 5.5 लाखात पेपर क्लिअर असणारी Ertiga taxi passing VXI CNG 2018ची गाडी उपलब्ध करून देतो सर.
ओके
त्या व्यतिरिक्त कमर्शियल गाड्या जसं तुम्ही बघतायत, पिकअप पासून आपल्या सुप्रो वगैरे ह्या पण गाड्या आपल्या जी मोटर्समध्ये व्यावसायिक लोकांसाठी उपलब्ध असणार आहेत.
ओके, तर मित्रांनो असाच जो स्टॉक आहे हा जी मोटर्स या ठिकाणी इन झालेला, तुम्ही मागच्या साईडला देखील पाहू शकता, भरपूर स्टॉक आहे. सो व्हिजिट करा, स्क्रीनवरती नंबर आहे. बाकी सर दोन शब्द आपल्या प्रेक्षकांसाठी.
व सर, प्रत्येक बजेटच्या गाड्या आपण आज जी मोटर्समध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि गणपती फेस्टिवल आणि फेस्टिवल सीझन येतोय, त्यासाठी स्पेशल ऑफर पण आपण रन करणार आहेत. तर जी मोटर्सला आल्यानंतर विशाल सरांचा रेफरन्स द्यायला विसरू नका. डेफिनेटली चांगली डील आणखी मिळणार.
चालतंय. तर मित्रांनो, आम्ही भेटतो तुम्हाला पुढच्या असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. सो नक्की व्हिजिट करा G Motors Bhosari. धन्यवाद.